नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. या व्हिडिओच्या माध्यमातून एक अनाउन्समेंट करायची आहे की आगामी पोलीस भरतीच्या अनुषंगाने वातावरण जे तर ते तयार होत आहे, तशा पद्धतीच्या बातम्यासुद्धा आपल्यासमोर येत आहे. आणि इग्नाइट अकॅडमीचा हा नेहमी प्रयत्न राहिला आहे की त्या अनुषंगाने काही ना काही ॲक्टिव्हिटी आपल्याकडे सुरू असतात. तर मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून जे काही आपण पोलीस भरतीसाठी बॅचेस सुरू केलेले आहेत त्या बॅचेस तर असतातच, परंतु बॅचेस व्यतिरिक्त अजून काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी आपण घेत असतो. आणि त्याच एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की आगामी दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा पी वाय क्यू सेशनची सिरीज जी तर ती सुरू करत आहोत. या पी वाय क्यू सेशनच्या माध्यमातून आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण तुम्हाला जे तर लाईव्ह याच यूट्यूब चॅनलवरती, म्हणजे तुम्ही सध्या जे बघता आहे ignite M P S C सरळसेवा T E T TET हे यूट्यूब चॅनल जे आहे या चॅनलवरती तुम्हाला ते सर्व व्हिडिओ भेटणार आहे. आपण उद्यापासून स्पेशल भेटतोय दुपारी तीन वाजता. तीन वाजता आपण लाईव्ह यायचं आहे आणि मागील प्रश्नपत्रिकांचं जे विश्लेषण असेल त्या विश्लेषणाचा आनंद तुम्ही घ्यायचा आहे, कारण ह्या सेशनच्या माध्यमातून तुमच्या आतापर्यंतची झालेली तयारी आणि करत असलेली तयारी याच्यामध्ये जो काही साम्य आहे त्याच्यातला फरक तुमच्या लक्षात येईल आणि नक्कीच परीक्षेसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या सिरीजच्या माध्यमातून प्रत्येक आठवड्याला सिरीज चेंज होत जाईल. जसं की उदाहरणार्थ या आठवड्यामध्ये मी म्हणजे अमोल गाडेकर जर मी सेशन घेतोय तर आठवडाभर ते सेशन आपले चालतील आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये गणित म्हणा किंवा बुद्धिमत्ता म्हणा किंवा मराठी म्हणा अशा विषयांच्या माध्यमातून तुम्हाला आपण काय म्हणतो म्हणू शकतो की परिपूर्ण तयारी जी तर ती करायला भेटणार आहे. तर नक्की तुम्ही जॉईन व्हायचं आहे उद्या, अर्थातच बारा दोन दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता आपण सेशनला सुरुवात करणार आहोत. तर आपण त्या ठिकाणी भेटणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत आहात तर इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून दर्जेदार कोर्सेस आहेत, त्यामध्ये हा सर्वात महत्त्वाचा कोर्स आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच मित्रांनो सत्तावीस जानेवारीपासून जी तर ती सुरू झालेली आहे. बॅचमध्ये लेक्चर सुरू झालेले आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स भेटतात, सोबत रेकॉर्डेड स्वरूपात तुम्ही त्याला अनलिमिटेड वेळा बघू शकता. ही बॅच तुम्हाला विथ बुक किट भेटत आहे. विथ बुक किट म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्हाला <clears throat> इथं खाली दिलेले काही पाच प्रकारचे पुस्तकं आहे जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त आहे. या पुस्तकांसहित तुम्हाला ही बॅच या ठिकाणी ऑफर केली जाते. आता या बॅचमध्ये ही टीम आहे, किरण पाटील सर असतील, बापू गायकवाड सर असतील, अमोल गाडेकर सर असतील, Vijay sir, Yogesh Bobde sir, Sagar Hange sir. ही टीम तुम्हाला शिकवणार तर आहेच लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डेड स्वरूपात तुम्ही त्याला अनलिमिटेड वेळा बघू शकता. परंतु त्यासोबत तुम्हाला अभ्यासासाठी लागणारे महत्त्वपूर्ण असणारे संदर्भ साहित्य जसं की ट्रिकी ठोकळा असतील, सामान्यांचा ट्रिकी ठोकळा असेल, स्पेशल वन लाईनर असेल, प्रश्नपत्रिका असतील टॉपिक वाईज आणि संपूर्ण प्रश्नपत्रिका संच असतील, हे सर्व बुक आणि ही बॅच हा एकत्रित कॉम्बो तुम्हाला भेटत आहे दोन हजार पाचशे नव्याण्णव प्लस जीएसटी चार्जेस.
दोन हजार पाचशे नव्याण्णव प्लस जीएसटी चार्जेसमध्ये बॅच प्लस पुस्तकांचा संच. आता या पुस्तकांचीच ऑलरेडी किंमत जर बघितली तर ती जाते आपली जवळपास दोन हजार पाचशे अठ्ठावन्न. म्हणजे ह्या किमतीमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सोबत तुम्हाला बुक किट असा हा आहे. त्यानंतर तुम्हाला वाटतं की तुमच्याकडे ऑलरेडी संदर्भ साहित्य आहे, ट्रिकी ठोकळा वगैरे, तर तुम्ही फक्त लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच जी तर ती पण घेऊ शकता. सेम स्ट्रक्चर आहे, सेम फॅकल्टी आहे, काही चेंजेस नाही. आणि ज्यांना कोणाला लाईव्ह जमत नाही त्यांच्यासाठी रेकॉर्डेड बॅच आहे. दोघांचीही संयुक्त फीची नऊशे नव्याण्णव प्लस अठरा टक्के जीएसटी चार्जेस अशा स्वरूपाची या ठिकाणी आहे. तर बॅचेसचा आस्वाद तुम्ही घेतच आहात, परंतु महत्त्वाचा मुद्दा असा की पी वाय क्यू सेशनला सुद्धा तुम्हाला हजेरी लावायची आहे. उद्या दुपारी तीन वाजता तुम्हाला याच यूट्यूब चॅनलला भेटायचं आहे. ही माहिती तुमच्या सर्व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत तुम्ही शेअर करावी. भेटूया उद्या तीन वाजता. धन्यवाद. जय हिंद.